तसं बघता गेलं तर नोकरी अशी गोष्ट आहे, ते आपला फक्त महिना भागवू शकते आणि व्यवसाय असा गोष्ट आहे ती आपली स्वप्न पण पूर्ण करू शकते.
हं,
इथं आल्यानंतर संध्याकाळी दिवसभर नोकरीचा तणाव असतो, संध्याकाळी इथं आल्यानंतर एक तासभर जरी बसलं तरी शांतता वाटते मनाला.
हं,
घरच्यांचा विरोधच होता या धंद्याला.
हं,
तसं ते म्हणले तुला जमेल का की बाबा एवढं या दुग्ध व्यवसायात कष्ट भरपूर असतात.
हं. याची सगळ्याची सुरुवात कधी झाली आणि तुमच्याकडे आधी म्हशी होत्या का?
असा व्यवसाय आहे हा, जर कामगारांनी आपल्याला म्हणजे काळजीपूर्वक काम केलं नाही तर या व्यवसायात नुकसानीचा भरपूर धोका असतो.
हं, हं. नमस्कार मित्रांनो, मी Rushikesh, Rushikesh Shinde Vlogs या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत सातारा या ठिकाणी, करंजे या ठिकाणी. आणि आपण जर आपल्यासोबत जे आहेत त्यांचं जर बॅकग्राऊंड सांगायचं झालं तर ते आता सध्या नोकरी करतात आणि नोकरीसोबतच त्यांनी दूध व्यवसाय पण चालू केलेला आहे. तर आपण नोकरी करत असलो आणि आपल्याला व्यवसाय करायचा असला तर आपण नोकरी सोडण्याचा विचार करतो, पण त्यांनी तसं न करता नोकरीसोबतच हा व्यवसाय पण चालू ठेवलेला आहे. तो कशा प्रकारे त्यांनी चालू ठेवला आहे, त्याचं नियोजन कसं करतात, त्यांनी कामगार ठेवला आहे का, या प्रश्नाचं पण उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, मला पहिल्यांदा तुमचा संपूर्ण परिचय द्या.
नमस्ते. नमस्कार, मी गणेश शादिकराव किर्दत, राहणार करंजेपेठ, सातारा.
हं, हं,
माझं शिक्षण BSc Agri MBA झालेलं आहे.
हां,
मी सुरुवातीला दुग्ध व्यवसायाचा प्लॅनिंग केलेला, पण तेव्हा प्लॅन करताना फायनान्शियल दृष्ट्या आज काही अडचण आल्या, त्यामुळे मी नोकरी करत होतो.
हां, हं, हं,
नोकरी करत करत मी नंतरनं जसं जसं भांडवल <clears throat> एकत्र होईल त्या पद्धतीनं मग मी सुरुवात केलेली आहे.
हं, हं,
तसंच मला अण्णासाहेब पाटील महामंडळातून 10 लाख कर्ज मिळालेले आहे, त्यामुळं मला हे बांधकाम वगैरे करण्यास सोपं पडलं.
हं, हं. तर मित्रांनो, आज मी जेव्हा त्यांच्या इथं आलो, म्हणजे आज आहे रविवार, मी त्यांच्या ठिकाणी आलो, पण ते त्यांना फक्त आठवड्यातून एकच दिवस भेटतो जो काम करण्यासाठी. ते बाकीचं शेतातलं पण काम करतात आणि या गोट्याकडे पण लक्ष ठेवतात. मला सांगा, तुम्ही हा व्यवसाय करताय, असं कधी वाटलं का की आपल्याला रविवारची बाकीची कामं करायला लागतात, मग आपण व्यवसाय बंद करावा का, असं कधी वाटलं का?
नाही, दुग्ध व्यवसाय बंद करावा असं कधी वाटलं नाही, कारण एक उत्पन्नाचं साधन तयार होऊन जातं आणि आवड असल्यामुळं बंद करावं असं कधी वाटलं नाही.
हं, हं, हं. याची सगळ्याची सुरुवात कधी झाली आणि तुमच्याकडे आधी म्हशी होत्या का?
दुग्ध तसं म्हशी आमच्याकडं एक 5 ते 6 वर्ष अगोदर होत्या, त्यानंतर मग बंद केलेलं, कारण लेबरचा प्रॉब्लेम व्हायचा.
हं, हं, हं,
लेबरच्या प्रॉब्लेममुळं काय होतं, एक माणूस कंटिन्यू गुंतून राहायचं त्यात.
हं,
त्यानंतर मग आम्ही लेबर UPचे बिहारी आहेत, त्यांच्याकडून भेटतात ते कामाला, ते कामाला भेटतात, त्यामुळं मग ह्या दुग्ध व्यवसायात पडलो आम्ही.
हं, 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 हं. सुरुवातीला तुमच्याकडे म्हशी होत्या?
सुरुवातीला होते की
मग किती वर्ष तुमचा तो व्यवसाय चालू होता आणि बंद पडल्यानंतर परत कसा चालू केला?
सुरुवातीला साधारण एक 7-8 म्हशी होत्या, त्या वडिलोपार्जित होत्या, त्या सुरुवातीपासून असायच्या.
हं. बर.
पण त्यांचं कसं असायचं, ते चारण वगैरे तेव्हा क्षेत्र होतं, असं बिल्डिंग वगैरे नव्हती, सातारा सिटी एवढी डेव्हलप नव्हती.
हं. हं.
त्यांना गवताची म्हणजे वैरणीची उपलब्धता व्हायची चांगली.
हं.
पण नंतर भविष्यकाळात आता म्हणजे वर्तमान काळात वैरण क्षेत्र कमी झाले सातारा सिटीमध्ये, तर दुर्बळ काय म्हणतात त्याला, दुर्मिळ प्रमाणात वैरण भेटते.
दुर्मिळ प्रमाणात. हां.
त्यामुळं मग नंतर ना आम्ही स्वतःची शेतीचं वैरणीसाठी गुंतवणूक केली.
हं.
त्यामुळं एक कामगार भेटला ती UPचा, ते मॅनेज करते तिथं.
हं. हं.
4 वर्ष झाली आज गोठा चालू करून.
हं.
14 डिसेंबर आजच्याच तारखेला आम्ही हरियाणाला गेलेलो, तेव्हा तिथून आणलेल्या म्हशी.
हं. किती वर्ष झाली म्हणला तुम्ही?
4 वर्ष झाले आज 14 डिसेंबर 14 तारखेला चालू केलेला, 4 वर्ष अगोदर.
14 4 वर्ष अगोदर चालू केलेला. मग हे सगळं करताना तुम्ही ज्या म्हशी निवडल्या त्या कशा निवडल्या? किती म्हशीपासून सुरुवात केली तुम्ही?
सुरुवात आम्ही 5 म्हशींपासून केली <clears throat> आणि हरियाणालाच गेलेलो मी आणि माझा मित्र गेलेलो, अक्षय फडतरे म्हणून मित्र आहे, त्यांचं नेली केडगाव येथे त्यांनी केलेलं आहे दुग्धव्यवसाय.
हं. हां. बर. बर. बर.
आणि आम्ही इथं चालू केला ना 5-5, त्यांनी 5 घेतलेल्या आणि मी 5 घेतलेल्या.
हं.
सुरुवात म्हणलं आपण बाहेरून करणार आहे, त्यामुळं 5नंच सुरुवात करावी, जेणेकरून मोठं पाऊल उचललं तर परत अडथळा नको यायला, भांडवल पूर्ण सगळं त्यात टाकून उपयोग होणार नाही.
हं. हं. हं.
प्युअर ब्रीड आणलेलं हरियाणावरून आम्ही मोरा जातीचं, जेणेकरून त्यांच्या पुढच्या ज्या ऑफस्प्रिंग होतील तयार, त्या संगोपन करून आपण त्यावर ब्रीडिंगचं काम करून उत्पादन क्षमता त्यांची दुधाची वाढवायसाठी.
हं. हं. बर. हं. मग या 4 वर्षात तुम्ही म्हटलं की ब्रीडिंगचं तुम्ही नियोजन करणार होता. ब्रीडिंगवर तुम्ही काम केलं का? आणि आता आपल्या गोट्यामध्ये एकूण मिळून म्हशी किती आहेत?
आत्ता 9 म्हशी आहेत आपल्या गोट्यामध्ये, 10 म्हशी आहेत.
हां. हां.
त्यातल्या आता काय काय दोन रेड्या आमच्या तयार झाल्या चांगल्या, तर 1 नंबरची एक 2 नंबरची रेडी आहे, ती एक तयार झाली चांगली.
हं. हं. हं.
दूधसुद्धा चांगली देते ती, 5-5 6-6 लिटर एक टाईमला पिळते ती.
हं. हं. तुम्ही ज्यावेळेस हरियाणातून म्हशी आणल्या, काय विचार करून डोक्यात गेलेला की आपल्याला किती कॅपॅसिटीची किती दूध देणारी म्हस आणायची किंवा कोणता विचार करून तुम्ही म्हस खरेदी करणार होता?
हरियाणाला गेलेलो कारण मोरा जातीच्याच म्हशी आणायच्या होत्या आणि हा मोरा जातीचं ब्रीड हे ओरिजिन त्याचं हरियाणाचं आहे आणि शाश्वत ब्रीड भेटावं म्हणून हरियाणाला गेलो.
हां. हं.
आणि त्या दुधाची जातीच्या म्हशीची दुधाची कॅपॅसिटी 6 ते 7 लिटरच्या वरती आहे.
हं.
तुम्ही जास्त क्वालिटीची म्हस घेतली तर तिचा मेंटेनन्स पण त्या पद्धतीने करावा लागतो.
हं.
ते मीडियम क्वालिटीची म्हस घेतली तर ती आपल्या क्लायमेटमध्ये सेट होऊन जाते.
हं.
हाय क्वालिटीची म्हस घेतली ती क्लायमेटमध्ये सेट व्हायला वेळ लागतो.
हं.
ते त्यांचे तेवढे संगोपन करायचे गरजेचं असतं.
मग दुधाची कॅपॅसिटी तुम्ही आणलेल्या म्हशींची किती होती?
आम्ही तिथं जेव्हा चेक केलं दूध, त्यांचं दोन दोन टाईम चेक केलं दूध, 7-7 लिटर पिळत होत्या एक टाईमला म्हशी.
हं, हं, हं,
इकडं आणल्यानंतर 1 लिटरचा फरक पडला, 5 ते 6 लिटर एक म्हैस देते दूध.
हं, हं, हं,
तिकडं त्यांच्या इकडं खाणं एकसारखं असतं वर्षभर कंटिन्यू.
हं,
त्यांच्या इकडं गव्हाचा भुस्सा, मेथी घास या पद्धतीचं खाणं असतं.
हं, हं, हं,
आणि आपल्या इकडं खाण्यात महिना टू महिना बदल होत राहतो, जेणेकरून सुरुवातीला पावसाळा असेल तर हत्ती गवस चालू असतं, वाड हे वा हे ऊस चालू असतो.
हं, हं, हं,
त्यानंतरनं मग जसे ऊसतोड चालू होती त्यानंतर वाढच कंटिन्यू चालू होतं.
हं,
त्यानंतरनं एक असा कालावधी येतो तो मका उन्हाळ्यात चालू होती, थंडीपासून मका चालू होती, मग उन्हाळा पूर्ण मका, असं डिफरंट व्हरायटीचं फूड आपण टाकत राहतो.
हं, हं, हं.
त्यामुळं दुधात अनइवन बॅलन्स राहत नाही.
म्हणजे हा तुम्हाला नाद कधी लागला की आपण म्हशीमध्ये उतरावं, व्यवसाय सुरू करावा? जसं की मी सुरुवातीला म्हटलं, तुम्ही नोकरी पण करत आहात आणि हा व्यवसाय पण तुम्ही नियोजन करायला सुरुवात केली. का वाटलं की करावं आपण?
दुग्धव्यवसाय तसं करावयाचं कारण म्हणजे सातारा सिटीची वाढती लोकसंख्या, इथं अशुद्ध दूध मिळणं हे मोठं कारण आहे.
हं, हं, हं,
आम्ही घरगुतीसुद्धा घरी वापरत होतो तेव्हा दूध येत होत होतं, त्यात भेसळ असायची.
हं, हं.
भेसळयुक्त दूध भरपूर जण म्हणजे एक प्रकारे हानिकारकच आहे ते.
हां.
साधारण पाणी मिक्स करणं, बाकीच्या गोष्टी मिक्स करणं, ह्या सगळ्या पर्याय म्हणून आपण एक फ्रेश आणि स्वच्छ दूध, ताजे दूध मिळावे म्हणून हा व्यवसाय चालू केला ना.
हं, हं, हं. मी जसं की बघतोय तुम्ही पॅकिंग करता आणि दूध इथून घेऊन जातात. ते कधी डोक्यात आलं आणि कधीपासून त्याची सुरुवात झाली?
ज्या वेळेस म्हशी आणल्या त्यावेळेसच ठरवलेलं जे काय असेल ती गोट्यावरूनच नेतील दूध.
हं,
सुरुवातीला आम्ही एक 15 दिवस डेअरीला दूध घातलं.
हं,
त्यानंतरनं जशी जशी कस्टमरला मग किंवा ग्राहकांना कळायला लागले की बाबा इथं दूध भेटते, ताजं दूध भेटतं, स्वच्छ दूध भेटतं, मग ते चालू झालं.
हं, हं,
त्यानंतर 15 ते 20 दिवसानंतरनं आमचं 50 एक लिटर दूध कंटिन्यू दिवसाचं असतं, त्याला कस्टमर आले.
हं,
परत मग ते कस्टमर एक 5 ते 6 दिवस दूध सुरुवातीला घेऊन गेले, त्यानंतर मग ते फिक्स कस्टमर झाले.
हं, हं,
आमच्याकडे अजून 4 वर्ष झाले तेच कस्टमर आहे.
हं,
म्हणजे रुटीनमध्ये काही चेंज नाही.
हं,
दूध सायकल पण व्यवस्थित चाललेली आहे आमची.
हं,
म्हणजे 5 म्हशी गाभण तर 5 म्हशी दुधावर असतात, असे ह्या टाईपमध्ये चालू आहे आमचं.
हं. दिवसाला दूध किती निघतं आपल्या?
दिवसाला आत्ता आपल्याकडे 50 लिटर दूध आहे.
हं,
दुधाचा रेट आपण 80 रुपये पर लिटर ठेवलेला आहे.
हं,
कारण दूध प्युअर द्यायचं म्हणलं तर त्याचं कॉस्ट ऑफ कल्टिवेशनसुद्धा तेवढंच महाग जातं.
हं,
सध्याच्या वाढत्या खुराकाच्या किमती बघितल्या तर ते जर प्युअर दूध द्यायचं म्हणलं तर मग ती किंमत त्याप्रमाणे ठेवावी लागते.
हं. मला सांगा की तुमचं चाऱ्याचं नियोजन कसं आहे आणि की चारा विकत असतो की घरचा स्वतःचा असतो?
एक 70-75% चारा आपला घरचा असतो.
बरं.
त्यात हत्ती गवत, ऊस असतो, मका असते आणि वाळके वैरणीमध्ये कडबा असतो.
हं, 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 हं,
का गव्हाचं भुसकट आम्ही गोळा करतो एक मार्च एप्रिलमध्ये.
हं, हं,
सोयाबीनचं भुसकट पण गोळा करतो, ते पण आपण वाळक्या चाऱ्यामध्ये वापरतो.
हं. त्यासोबत खाद्य काय देता तुम्ही सकाळ सकाळ?
त्याबरोबर सकाळी आपण शक्तिमान म्हणून भुस्सा आहे, गव्हाचा भुस्सा, त्यानंतर हरभरा चुनी असते आणि गोदरेजची सरकी असते.
हं, हं. हां. दूध वाढीसाठी काय काय फायदेशीर आहे?
दूध वाढीसाठी शक्तिमान भुस्सा एक फार फायदेशीर आहे.
हं,
हरभरा चुनीने त्यांची ताकद क्षमता म्हणजे प्रतिकार क्षमता सुद्धा टिकून राहते.
हं, हं,
सरकीमुळे तुमच्या दुधाला घट्टपणा येतो.
हं. आता मला सांगा की तुम्ही हे सगळं नियोजन केलं, हरियाणाला गेला, म्हशी आणल्या, पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते ती घरच्यांची.
हम्म, हम्म,
घरच्यांचा प्रतिसाद कसा होता तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही याला सुरुवात करणार होता? कारण की तुम्ही नोकरी करत होता, पण त्यांचं म्हणणं आलं असेल की ते कसं मॅनेज करणार, तू व्यवसाय करून दूध व्यवसाय कसा मॅनेज करणार, काय म्हणणं होतं?
हम्म. सुरुवातीला घरच्यांचा विरोधच होता या धंद्याला.
हं,
तसं ते म्हणले तुला जमेल का की बाबा एवढं या दुग्ध व्यवसायात कष्ट भरपूर असतात, त्या कष्टाचं पूर्णपणे मार्गी लागावं, जेणेकरून आपण एक मुकं जनावर सांभाळणार आहे, त्याला काय कमी पडू नये या उद्देशाने घरातले म्हणत होते की बाबा या उद्योगधंद्यात उतरणार असला तर कष्टाची तयारी पाहिजे.
हं. बरोबर. हं, हं, हं,
त्याप्रमाणे सुरुवातीला नको म्हणले, पण ज्याप्रमाणे सुरुवात झाली त्यानंतर घरातून सुद्धा भरपूर सपोर्ट मिळाला, जेणेकरून ज्या दिवशी मी इथं अवेलेबल नसेल, नोकरी संदर्भात कुठं बाहेर गेलो असेल, त्या दिवशी इथली मॅनेजमेंट बघणे वगैरे बंद करतात आमचे.
हं, हं, हं. 4 वर्षात तुमच्याकडून अशी कोणती चूक झाली का की दूध व्यवसाय तुम्हाला वाटलं की आपल्याला फायदेशीर ठरत नाही, अशी कोणती चूक झालेली का जे इतर कोणी व्यवसाय त्या उतरणार असेल त्यांना तुम्ही सांगू इच्छिता?
ह्यात उद्योगधंद्यात खरं तसं बघता आलं तर वैरणी म्हणजे चाऱ्याची मुबलक प्रमाणात स्वतःची सोय असावी, जेणेकरून दुसऱ्या म्हणजे इतर व्यक्तींवर चाऱ्यासाठी डिपेंड राहू नका.
हं. बरोबर.
स्वतःचं चाऱ्याची सुविधा असली तर मग या उद्योगधंद्यात काही अडचण नाही.
असं पण काही काहींचं म्हणणं आहे की परवडत नाही, काय कारण असू शकतं त्यामागचं?
जर आपलं उत्पादन दुधाचे किंवा संगोपन व्यवस्थित मशीनचं नसेल तर दुधात उत्पादन कमी राहील. दुधाचं उत्पादन कमी राहिलं की तुम्हाला येणारा नफा हा कमी प्रमाणातच मिळणार.
हं. गोठ्यामध्ये आजारपण वगैरे काय काय आलेलं का?
शक्यतो आमच्या इथं 2 वेळेस धुणं वगैरे असतं जनावरांना, त्यामुळं आजारपणाची शक्यता कमी आहे.
हां. हं,
टाईम टू टाईम लसी असतात, गव्हर्नमेंटचे डॉक्टर येऊन लसी देऊन जातात.
हं, हं,
2 देशी गाई पण आहेत, त्यांना पण लसीकरण वगैरे असतं, त्यामुळं आजाराचं प्रमाण नाही.
हं,
ब्रिडिंगसुद्धा आम्ही सिमेंटनंच करतो, नॅचरल ब्रीडिंग करण्यापेक्षा सिमेंटचं कसं एक कन्फर्मेशन असतं की बाबा हे ब्रीड किती लिटर चालतं काय, त्याप्रमाणे आम्ही ब्रीडिंग करतो सिमेंटनंच.
हं, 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 हं. देशी गाय तुम्ही गोठ्यामध्ये ठेवलेल्या आहेत. मला सांगा की त्याच्यामुळे काय काय फरक जाणवतो गोठ्यामध्ये?
देशी गाईमुळे एक वातावरण गोट्यातलं चांगलं राहतं.
हं,
आयुर्वेदिक गुणधर्म भरपूर आहेत.
हं,
देशी गाईचं गोमूत्रसुद्धा आम्ही शिंपडतो एक म्हणजे चारी बाजूनं, त्यामुळं पण पॉझिटिव्ह एनर्जी भरपूर आहे.
हं,
देशी गाईचे भरपूर फायदे आहेत.
हं. आता तुम्ही सांगितलं की तुम्ही म्हशीचं नियोजन करायला सुरुवात केली. म्हशीऐवजी तुम्ही असा विचार केला की की आपण गाय आणाव्या किंवा HF गाय आणाव्या, त्यांच्यापासून सुरुवात करावी?
तसा विचार नाही आला डोक्यात. HF गाईचं दूध शक्यतो डायरेक्ट प्रेफरन्स करत नाही आहारासाठी किंवा चहा म्हणा.
हं, हं,
रेग्युलर जे कस्टमर आहे आमचं ते सगळं म्हशीच्या दुधासाठीच भरपूर डिपेंडन्स आहेत, त्यामुळं गाईचा नाही विचार केला.
हं, हं, हं. तुमचं साधारणतः आत्ता वय किती आहे?
आत्ता माझं 30 वय आहे.
30 वय आहे. म्हणजे पूर्ण तरुण वयात तुम्ही या व्यवसायाची सुरुवात केली. मला सांगा की इथून पुढचं तुमचं नियोजन काय असणार आहे आणि काय काय डोक्यात कल्पना आहेत अजून?
आता शक्यतो मग गोठा वाढवायचं नियोजन आता चालू झालं आहे. आता सेटअप झालेला आहे.
हां.
जम बसल्यामुळं आता जे पुढचं पाऊल उचलणं गरजेचं आहे, कारण 4 वर्ष झाली याचा अर्थ त्यात मॅनेजमेंट पूर्णपणे जमलेली आहे.
हं, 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 हं,
त्यामुळं आता जनावरांची संख्या वाढवणे, बांधकाम दुसरं करणे, शक्यतो आता मुक्त गोट्याचं नियोजन चाललेलं आहे.
हं, हं, हं,
जनावरं दिवसभर जे अशी बांधून राहतात त्याऐवजी मुक्त सोडली, त्यांना मुक्त संचार ठेवला, त्यांची जर मेंटॅलिटी चेंज थोडी करण्यासाठी मुक्त संचाराची गरज वाटत आहे आता.
हं, हं. हां. कामगार ठेवलाय तुम्ही, त्याच्याविषयी काय सांगाल?
हां.
कधीपासून ठेवलाय कामगार?
सुरुवातीपासूनच 2 कामगार ठेवलेले आहेत.
हं,
त्यात एक उत्तर प्रदेशचे आहेत आणि एक त्यांच्याच गावचे आहेत, दुसरे दोन्ही उत्तर प्रदेशचेच आहेत.
हं, हं,
त्यातला एक कामगार हे आतली मॅनेजमेंट सगळी बघतो, जेणेकरून त्यांच्या धारा काढणे, पाणी वैरणीची कुट्टी करणे, त्यांना चारा घालणे, बाकी इतर दृष्टिकोनातनं त्यांचं शेण वगैरे ओढणे.
हं, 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 हं. तुम्ही वैयक्तिक काय काय करता गोठ्यामध्ये?
मी आल्यानंतर गोट्याची पाहणी करतो पहिल्यांदा. धाराच्या म्हणजे दूध काढायच्या टायमिंगला येतो मी सकाळी 6 वाजता, संध्याकाळी 6 वाजता.
हं,
तेव्हा दूध व्यवस्थित काढले का बघतो.
हं,
तर दूध काढलेलं झाल्यानंतर दुधाचं पॅकिंग करतो.
हं,
पिशवी पॅकिंग असतं आपल्याकडं.
हं,
पॅकिंग मशीन आपली साधी असते, त्यावर दूध पॅक करायचं आणि जे रेग्युलरचे कस्टमर आहेत त्यांचं नाव लिहून ठेवायचं, मग ते येऊन घेऊन जातात.
हं, हं. जसं की तुम्ही सुरुवातीला म्हटला, आता मगाशी म्हटला की तुम्ही सुरुवातीलाच कामगार ठेवले. पण आता नवीन तरुण पण या व्यवसायात उतरतायत. त्यांचं पण म्हणणं असं असतं की आपण जॉबला जायचं, इकडं कामगार ठेवायचे. काय सांगाल त्याच्याबद्दल? अशी कल्पना योग्य आहे का या व्यवसायामध्ये?
सुरुवातीस शक्यतो आपलं लक्ष त्यात तसं 100% पाहिजे, एक जम बसूस तोपर्यंत, जेणेकरून त्या व्यवसायातली आपल्याला माहिती पाहिजे.
हां. बरोबर. हं.
असा व्यवसाय आहे हा, जर कामगारांनी आपल्याला म्हणजे काळजीपूर्वक काम केलं नाही तर या व्यवसायात नुकसानीचा भरपूर धोका असतो.
हं. हं.
कामगार कसा मिळतोय तुम्हाला त्याबरोबर पण सगळा तुमचा व्यवसाय डिपेंड असतो.
हं.
सुरुवातीला प्रॉपर लक्ष दिलं, त्या व्यवसायातलं पूर्ण काम आपल्याला स्वतःला जमायला पाहिजे.
हं. हं.
त्यानंतरनं तुमची कामगाराची म्हणजे एक प्रकारे कामगाराला सुद्धा कळायला पाहिजे की बाबा आपण नसलो तर मालकाला सगळं जमतंय, म्हणजे आपल्या कामगारावर आपण पूर्ण डिपेंड नाही, ही कामगाराला स्वतःला कळायला पाहिजे.
हं. हं. बरोबर. हं.
जेणेकरून नाहीतर मग कामगार असा आपल्याला गृहीत धरतो की आपल्याशिवाय यांचं काय चालत नाही.
बरोबर आहे. हं.
त्यामुळे आपल्याला स्वतःला सगळं यायला पाहिजे पहिल्यांदा.
साधारणतः खर्च काय काय होतो आपल्याला महिन्याकाठी?
महिन्याकाठी आत्ता खुराकाला साधारण 25 ते 30 हजार रुपये खर्च होतो.
हं.
कामगार एक 10-15 हजार, 15,000 रुपये कामगाराचा खर्च असतो, त्यांचा पगार.
हं. हं.
आणि त्यानंतर ना आपल्याला जे वैरणीला खर्च येतो एक 5 ते 6 हजार रुपये, कधी म्हणजे विकतची घ्यावी लागली तर.
हं. हं.
आणि जी घरची असती त्यात आपण शेणखताद्वारे ते पैसे फेटून जातात.
हं. हं.
वर्षाकाठी आपल्याला शेणखतातून भरपूर इन्कम येतो.
हं.
त्यामुळं घरची शेती गुंतून राहिली तरी शेणखत आपल्याला मिळत राहतं.
नफा किती होतो साधारण?
साधारण या धंद्यात 50%च्या वरती नफा राहतो.
हं.
50% जर खर्च पकडला तर 50% होतं आपल्याला नफा राहतो.
हं. साधारणतः किती राहत असेल तुम्हाला खर्च वगळता?
तर 40 ते 50 हजार रुपये महिना अखेर राहतात.
मग यामध्ये समाधानी आहात का?
हा, आहे की, आहे की समाधानी आहे, जेणेकरून आपण मुक जनावरांना संगोपन करत आहे, त्यांची उठाठेव वेळच्या वेळी करत आहे.
हं. हं.
त्यामुळे काही म्हणजे समाधान वाटतं. इथं आल्यानंतर ना संध्याकाळी दिवसभर नोकरीचा तणाव असतो, संध्याकाळी इथं आल्यानंतर ना एक तासभर जरी बसलं तरी शांतता वाटते मनाला.
हं. एक विचारायचं राहिलं की तुमचं आधी गोठा कसा होता आणि हे स्ट्रक्चर कधी तुम्ही उभारलं सगळं?
हे दुग्ध व्यवसायासाठी आणि आता हे सातारा सिटी असल्यामुळं कमर्शियली दृष्ट्यासुद्धा विचार केला तरी वरती जरी रेंटनं रूमा केल्या आणि म्हणजे बांधल्या तरी भाड्यानं जाऊ शकतील या दृष्टिकोनातनं हे स्ट्रक्चर उभं केलेलं आहे.
हं. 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 किती जागेत आहे एकूण मिळून?
हे टोटल जागा 11 गुंठ आहे.
हं.
1200 स्क्वेअर फीटमध्ये स्ट्रक्चर केलेलं आहे.
लांबी रुंदी कशी ठेवली आहे?
लांबी 36 फूट आहे आणि दोन्ही बाजूला साधारण 21-24 फूट रुंदी ठेवलेली आहे.
बरं. हे संपूर्ण कोणाच्या मार्गदर्शनाखाली का तुम्ही स्वतः सगळं सेटअप बनवला?
मार्गदर्शन तसं सुरुवातीला आम्ही एक दुग्ध व्यवसाय बघायला गेलेलो मुंबई कर्जतला.
हां.
त्यांचासुद्धा सिटीतच गोठा होता आणि दुधाचं लिक्विडेशनसुद्धा सिटीतच होत होतं.
हं. हं.
त्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सुरुवात केलेली.
हं.
मला सांग की आता इथून पुढे फायदेशीर ठरू शकतो का दूध व्यवसाय? आता तुम्ही म्हटलं की तुम्ही स्वतः पॅकिंग करून विकता आणि जे पॅकिंग करून विकत नाहीत, ज्यांचं दूध डेअरीमध्ये जातं, कशा प्रकारे त्यांनी नियोजन करावं? डेअरीमध्ये घालावं का घरी पॅकिंग करून त्यांनी हे नियोजन करावं? काय तुमचं म्हणणं आहे? पुढे फायदेशीर ठरू शकेल का व्यवसाय?
तसं उत्पादन नफा जास्त मिळवायचा म्हणल्यावर स्वतःचं स्वतः आपण जर आपण उत्पादन करू शकतो तर विकू का शकत नाही?
हं, हं,
जेवढा आपण उत्पादन करण्यावर वेळ घालवतो त्याच्या 50%च ती विक्रीसाठी वेळ घालवावा, जेणेकरून जे आपण पिकवतोय ते विकायला पण यायला पाहिजे.
हं, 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 हं,
नुसतं पिकवून उपयोग नाही.
हं,
आणि जर आपण डेअरीला घातलं तर त्यात जो रेट आपल्याला गरजेचा आहे तो मिळत नाही आणि येणारा नफ्यात कमतरता होते मग.
हं, हं. मी जसं की सुरुवातीला सांगत होतो की आपल्या डोक्यात विचार येतात की आपण नोकरी सोडून व्यवसायाकडे वळावं. तुम्हाला काय वाटतं, ज्या आता तुमच्या डोक्यात असं कल्पना येते का की आपण, तुम्हाला नोकरीमध्ये साधारणतः पगार किती मिळतो?
नोकरीमध्ये मला 25 ते 30 हजार रुपयेपर्यंत जातो पगार.
मग असं कधी विचार येतो का की नोकरी सोडून आपण आता एकावरच आपण ठाम राहावं?
तसं बघता गेलं तर नोकरी अशी गोष्ट आहे ते आपला फक्त महिना भागवू शकते आणि व्यवसाय असा गोष्ट आहे ती आपली स्वप्न पण पूर्ण करू शकते.
हं. ज्यांच्या डोक्यात असे प्रश्न येतात की नोकरी सोडून आपण व्यवसायामध्ये उतरावं, त्यांना तुम्ही काय सांगाल शेवटला?
सुरुवात व्यवसायाची करताना आपल्याकडे पुरेसे भांडवल पाहिजे.
हं,
त्यानंतर आपल्याला जो लागणारा घरातला पाठिंबा आहे तो महत्त्वाचा पाहिजे.
हं, हं,
ह्या दोन गोष्टी असल्या तर मग डायरेक्ट आपण व्यवसायात उतरलं तरी चालण्यासारखं आहे. नोकरीत जर म्हणजे म्हणावं असं हे भेटत नसेल तर मग यात उतरलं तर चालण्यासारखं आहे.
हं. चालेल. शेवटला तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा. काय कोणाला काही शंका असेल तर ते तुम्हाला विचारू शकते.
नमस्ते, मी गणेश अधिकराव किर्दत.
हं,
माझा मोबाईल नंबर आहे 8149 886030.
हं. पत्ता?
पत्ता 105/5, करंजेपेठ, सातारा.
चालेल. तुम्ही मोलाचा वेळ काढून संपूर्ण माहिती दिली तुमच्या व्यवसायाबद्दल आणि संपूर्ण तुम्ही नियोजन करता, कसं करता याच्याबद्दल संपूर्ण माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.